कोल्हापूरमध्ये एक भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. रस्ता ओलांडणाऱ्या एका वृद्ध महिलेला सिमेंटच्या ट्रकने चिरडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात वृद्ध महिला ट्रकच्या चाकाखाली आल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. मात्र या घटनेचा CCTV व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार गगनवाडा कोल्हापूर महामार्गावरती निमगेवाडी गावात ही दुर्दैवी घटना घडली आहे. गुरुवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. अपघातात मुंगाबाई निगडे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. मुंगाबाई निगडे या रस्त्याच्या बाजूने जात होत्या, पण त्याचवेळी पाठीमागून एक ट्रक आला आणि मागून मुंगाबाई यांना धडक दिली. ट्रकची धडक बसल्यानंतर मुंगाबाई या खाली पडल्या आणि काही कळायच्या आत ट्रकने समोरील चाक त्यांच्या अंगावरून गेलं. मात्र त्यानंतर ट्रक चालकानेही ब्रेक मारला नाही. मात्र मागील चाकही त्यांच्या अंगावरून गेलं. मात्र या भयानक अपघातात मुंगाबाई यांचा चेंदामेंदा झाला. घटनास्थळावरचं दृश्य पाहून सगळे हादरून गेले होते. यानंतर स्थानिक नागरिकांनी ट्रक चालकाला पकडून पोलिसांच्या हाती दिले. मात्र या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.